केंद्रात आणि राज्यात बहुमतानं सत्तेवर आलेल्या भाजपला सत्तेचा मद चढल्याची प्रचिती शुक्रवारी पणजीतील नागरिकांनी घेतली. एका केंद्रीय मंत्र्यांचं आगमन होणार म्हणून त्या भागातील उभी केलेली वाहनच उचलण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. मात्र जनतेने रौद्र रूप धारण केल्यानं पोलिसांना माघार घ्यावी लागली.
केंद्रीय गृहराज्यमंत्री किरण रिजिजू सध्या गोव्यात दाखल झालेत. मोदी सरकारनं सामान्य जनतेसाठी काय केलं याची जाहिरात करण्यासाठी ते गोव्यात आलेत. शुक्रवारी संध्याकाळी ते भाजपच्या पणजीतील मुख्य कार्यालयात पत्रकार परिषद घेणार होते. यासाठी त्यांना कडक सुरक्षा व्यवस्था असल्यानं पोलिसांनी ते येण्यापूर्वी कार्यालयाखाली जागा निकामी करण्यास सुरुवात केली. ज्या इमारतीत भाजपचे कार्यालय आहे त्या इमारतीत अन्य आस्थापना असल्यानं इमारतीखाली अनेक चारचाकी दुचाकी वाहनं पार्क केली जातात. किरण रिजिजू यांची गाडी याच ठिकाणी उभी करण्यात येणार होती. त्यासाठी जागा रिकामी करण्याची प्रक्रिया पोलिसांनी शेवटच्या क्षणी सुरू केली. वाहन मालकानं कसलीच पूर्वसूचना न देता क्रेन आणून त्यांनी वाहनं उचलण्यास सुरुवात केली. हा प्रकार समजताच इमारतीतील सर्वजण खाली आले. त्यामुळे पोलीस आणि वाहन चालक यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. पोलिसांनी अगोदरच सूचना दिली असती तर वाहनं इतरत्र लावली असती, मात्र तसं न करता वाहनं उचलण्याचा अधिकार पोलिसांना कोणी दिला असा संतप्त सवाल विचारताच पोलिसांची वाचा बसली.
गाडी काड म्हणटा तो आमकां, ते येता म्हणून. आनी आमी गाडी खंय दवरपाची?
ना ना काडनाका.
हांगाच रावता मरे आमी.
हय.
हय.
मागीर कितें करपाचें?
मग तुमचे तुमकां चड हें करता ते.
कितें
तुमकां कितें आयज सकाळी काडपा लायले गाडी?
सांगू ना, कांयच सांगू ना.
येयले आनी काडपा लायले.
आतां ती क्रेन कितें हाडटा न्ही, तो वेली मारता न्ही क्रेन. आतां आतां
मग कित्याक कित्याक येता गाडयो?
राव राव, आसूं आसूं, कोण सेंट्रल गव्हर्मेंटाक येता येवनी.
गेले गेले. कित्याक कित्याक येता गाडयो? कित्याक येता?
झेड प्लस झेड प्लसाक एक कॅटेगरी आसता.
पूण ऑर्डर तांकां दिवंक ना म्हणटा न्हू तेणी सर.
मग मनोहर येता तेन्ना तेन्ना कितले येता?
आयजूच दिल्ले?
न्ही रे, आयजूच मदींच तुमकां जाल्यार काडपाक कोण कोणें सांगलां काडपाक?
केन्ना दिल्ले?
कोणें लायलें?
झेड प्लसाक एक वेगळी हे आसता कॅटेगरी.
कोणें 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 सांगलां तूं सांग.
ते आमच्या पी आयक विचारा मातशें प्लीज सुपेरियर.
हो पी I.
न्हू तेंच ना.
कोन्स दवरलेले सकाळी
तशें हें रॉंग रे.
तुमकां केन्ना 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 नोटीस येयल्ले तुमकां?
सकाळच्यान तुका तेका लागून कोन्स दवरलेले आमी काडपाक तेका.
आं, तुमी नोटीस दिल्ली, नोटीस दिल्ली गाडी पार्क करूं नाका म्हणून सांगलेलें.
बरें काडनाका तूं.
मंत मंत्री येता तुमकां हें दिसता आनी ती हे व्ही I P हे रेसिजम जाता म्हणून अशें दिसता तुमकां?
तशें हें नाका जाल्लें न्हू तुमचें.
हाय हँडेडनेस जाता न्ही.
ना, पयलीं तुमी सांगूंक जाय आसलें न्हू गाडी पार्क करूं नाका म्हणून. आमी करचे नासले.
आसूं रे, आतां सद्या काडुया. ते कोण येता तेन्ना गाडये लावनी. काड काड काड, भले आमकां त्रास कांय ना गाडी.